डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन होमिओपॅथिक क्लिनिकचे पंधराव्या वर्षात यशस्वी पदार्पण व नवीन जागेत स्थलांतर नांदेड जिल्ह्यातील होमिओपॅथिक जगतातील नामवंत असलेल्या गेली चौदा वर्ष नांदेड जिल्ह्यातील असंख्य नागरिकांचा विश्वास संपादन केलेल्या डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन होमिओपॅथिक क्लिनिकचा दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंधराव्या वर्षात यशस्वी पदार्पण होत असतानाच नवीन जागेत स्थलांतर व विस्तारीकरण सन्मान प्रेस्टीज शॉप नंबर चाळीस नांदेड येथे डॉक्टर संतोष जटाळे यांच्या आई वडिलांच्या हस्ते कापून करण्यात या आले यावेळी डॉक्टर क्लिनिकचे डॉक्टर संतोष जटाळे यांच्यावर वर। वर्षात पदार्पण व नवीन स्थलांतराबद्दल नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला सर्वप्रथम मी डॉक्टर संतोष जटाळे सरांना शुभेच्छा देतो की त्यांनी चौदा वर्ष पूर्ण करून पंधराव्या वर्षात पदार्पण केलेला आहे यशस्वीरित्या पदार्पण केलेलं आहे माझे सरांचे फार जुने संबंध आहेत माझे अनेक पेशंट सरांशी जोडलेले आहेत मी एक सोशल वर्कर असल्यामुळे माझे अनेक पेशंट सरांशी जोडलेले आहेत ते सर पैशाच्या माग न लागता लोकांना उपचार कसं देता येईल आणि कसं त्यांचं निदान करता येईल या माध्यमाने सरांनी प्रवास केल्यामुळं पैसा सोडून लोकांची सेवा करत गेल्यामुळे ते सर आज या पंधरा वर्षामध्ये इथपर्यंत आलेले आहेत आणि माझी सरांना शुभेच्छा आहे की त्यांनी शतकोत्तर साजरं करावं आणि हे या जठाळे यांचं नाव कायमच याच्यामध्ये या अबाधित राहावं एवढी मी प्रार्थना करून संतोष जठाळे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द संपत नमस्कार मी डॉक्टर संतोष जठाळे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माझ्या दवाखान्याला चौदा वर्ष पूर्ण झालेत आणि पंधरा वर्षात आपण जात आहे आधी हा दवाखाना वसनी या भागामध्ये होता आता या पंधरा वर्षात आपण प्रसिद्ध इथे आणलेला आहे सकाळी साडे अकरापासून तर पाच वाजेपर्यंत संध्याकाळी सहा ते सात वाजे स्थानी असेल पण पूर्ण दिवस मी इथे आहे त्या ठिकाणी आपलं आधुनिकरण होमिओपॅथी अडव्हान्स होमिओपॅथी आपण म्हणू शकतो डॉक्टर सामीर राहणे म्हणजे याच्या विचारानुसार आपण चालू केली दवाखाना आहे त्यामुळे डायबिटीज हायपर थायरॉईड आहे केसाचे आजार आहे पोटाचे आजार आहेत मुगद आहे ॲसिड या आजारावर आपण पूर्ण पूर्णपणे यशस्वीरित्या आपण ट्रीटमेंट करत असतो आजच्या या पावन प्रसंगी माझे आई वडील यांच्या आधारे मी रिबीन कपूर हा चौदा चौदा वर्धा पण मी साजरा करत आहे